अहो, सभेला तुम्ही जाऊ नका म्हणलं, इलेक्शनला उभं राहू नका म्हणलं. अहो, सभेला तुम्ही जाऊ नका म्हणलं, इलेक्शनला उभं राहू नका म्हणलं. चुलीच्या मोरला ऐकतं कोण आणि बाईच्या जातीला विचारतं कोण? त्यो आला पुढारी, त्यो झाला पुढारी, मंडपाच्या माग शिवराळ शेजारी, चैनीत शिंदाळ वाडप्याचा गोंधळ, इलेक्शन पायी यांची धांदल. ऐकून माझ्या रागाला आलं, भोकरावानी डोळं लाले लाल झालं. माणूसच खट, अहो माणूसच खट, सदा सदा दाताखाली वट, शब्दाचा सूड वाज फटाफट. शहाणपणा दावायची तुलाच घाई का? शहाणपणा दावायची तुलाच घाई का? बायकोचं ऐका आणि गाडगेवर पायका. आडामेडीचं खांबीच नव्ह का? मला काय अक्कलच नाही का? जीभच तुझी लई सैल सुटती, आता बोलशी तर घेईन कानफटावरती. गोशातल्या घरची बाई तू गरती, गोशातल्या घरची बाई तू गरती, नि उंबरा ओढून मोहर काय करती? ऐकून हुमान बसलंय गुमान, उभं राहून ह्यांची ताट झाली मान. प्रचार फेऱ्यात शीतभूत जोरात, बायकोच्या मोरनं नवरा जाई तोऱ्यात. हैदूस धुरला, उरूस भरला, सरळ चालत कोण येतंय घरला? अहो, होऊन होऊन झालं काय, तर आमची सीटच लागली नाही. किनीट पडून गेल्यावर मांजर पावलानं घरला आलं, ताजा पाजा चरचर झालं. जीवाला घोर आहे ध्यानात आलं, जीवाला घोर आहे ध्यानात आलं. म्हणलं, इलेक्शनचं काय मोठं मेलं, इलेक्शनचं काय मोठं मेलं, इसरून जा जा तुम्ही, झालं गेलं. पण काय की बाय, पण काय की बाय, हातनं होईना काय, आज तोंड घेत घाय. पुरुषाच्या जातीला कळतच नाही, पुरुषाच्या जातीला कळतच नाही, काय सांगू जीव माझा राहतच नाही. अहो, ढाण्यावा धुमसत होता पडला, मला काय ठाव कोण कुठं नडला. मताची पेटी फुटली नि यशाची दोरी तुटली, मताची पेटी फुटली नि यशाची दोरी तुटली, अचानक डरकाळी फुटली, इलेक्शनात तुझीच बत्तीशी वटली, चलनी गाव जसा फुटली, चलनी गाव जसा.